नमस्कार मित्रांनो, आज आपल्या ह्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. जर मित्रांनो नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि असेच नवीन नवीन जाहिरात किंवा किंवा नोकरीच्या जाहिरात किंवा नवीन फॉर्म फिलअपच्या जाहिरात बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त फ्रेंडपर्यंत शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये उपनिरीक्षक मोटार मॅकॅनिक या पदाच्या 124 अशा जास्त वॅकन्सी निघलेल्या आहेत. तर मित्रांनो, याच्यासाठी अप्लाय करण्यासाठी काय काय फॉर्म लागणार आहेत, किती फीस आहे, संपूर्ण माहिती आपण या जाहिरातीमध्ये घेणार आहोत. तर मित्रांनो, नवीन आला असाल चॅनलला सबस्क्राईब करा आणि फ्रेंडपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. तर मित्रांनो, इथे सांगितलेलं आहे, जाहिरात प्रकाशित झाल्यापासून 60 दिवसाच्या आत तुम्हाला इथे फॉर्म भरायचा आहे. तर मित्रांनो, 8 डिसेंबर 2024 या दिवशी ही जाहिरात प्रकाशित झालेली होती. तर मित्रांनो, तुम्ही लवकरात लवकर फॉर्म भरून घ्या. 60 दिवसाच्या आतच तुम्हाला हे फॉर्म भरायचा आहे. तर मित्रांनो, याची जाहिरात बघण्यासाठी आपण जाहिरातवरती जाऊ. तर मित्रांनो, याच्यासाठी टोटल 124 अशा वॅकन्सी इथे सांगितलेल्या आहेत. तर याच्यासाठी फीस आणि फॉर्म किती आहे आणि लोकेशन कुठं कुठं राहणार आहे याच्यासाठी आपण बघून घेऊ सविस्तर माहिती. तसेच मित्रांनो, इथे शैक्षणिक पात्रता काय राहणार आहे? तर इथे तुम्हाला पदाचे नाव दिलेले आहे उपनिरीक्षक मोटार मॅकॅनिक. शैक्षणिक पात्रता इथे राहणार आहे तुम्हाला मॅकॅनिक मोटार वाहन किंवा व्यावसायिक प्रशिक्षण किंवा इतर कोणत्याही मान्यताप्राप्त संस्थामध्ये तुमचं मॅकॅनिक मोटार वाहन व्यापारातील राष्ट्रीय किंवा राज्य प्रशिक्षणार्थी प्रमाणपत्र, म्हणजेच तुम्हाला ITI किंवा तुमचा झालेला असला तर पाहिजे. दहावीनंतर तुमचा ITI झाला असेल तरी तुम्ही इथे याच्यासाठी तुम्ही अप्लाय करू शकता या पदासाठी. तर याच्यामध्ये उपनिरीक्षक मोटार मॅकॅनिकसाठी ही वॅकन्सी आहे. सर्वात जास्त वॅकन्सी आहेत मित्रांनो हे. तर याच्यासाठी अप्लाय करण्यासाठी तुम्हाला एक वेबसाईट सांगणार आहे. तर मित्रांनो, याच्यासाठी वयाची अट काय राहणार आहे? तर टोटल वयाची अट इथे 56 वयापर्यंत इथे कोणी पण इथे अप्लाय करू शकतं. तर मित्रांनो, याच्यासाठी परीक्षा शुल्क काय फॉर्मची? तर इथे तुम्हाला इथे फ्रीमध्ये राहणार आहे फॉर्म भरण्यासाठी. तर मित्रांनो, इथे वेतन किती राहणार आहे? 35,400 स्टार्टिंग पेमेंट राहणार आहे आणि तर याच्यामध्ये 1 लाख 12पर्यंत हे असे याच्यामध्ये पेमेंट तुम्हाला इथे राहणार आहे. तर नोकरीचं ठिकाण कुठे आहे? तर कुठे पण इंडियामध्ये कुठे पण तुम्ही जॉब लोकेशन ते मिळू शकतं. तर अर्ज पाठवण्यासाठी पत्ता काय आहे? तर DIG ESTT, Directorate General CRPF, block number 1, CGO complex, नवी दिल्ली. तर जाहिरात पाठवण्याचा ऑफिशियल वेबसाईट दिली आहे. तिथं तुम्हाला जर जाहिरात बघायची असेल तर www.crpf.government.inवरती जाऊन तुम्ही याची ऑफिशियल वेबसाईट, ऑफिशियल नोटिफिकेशन बघू शकता. तर मित्रांनो, तुम्हाला एक पत्ता दिलेला आहे इथे तर मित्रांनो, या पत्त्यावरती तुम्हाला तुमचा हे पाठवायचा आहे. तुम्हाला तुमचा जो फॉर्म आहे तो इथे ह्या पत्त्यावरती तुम्हाला पाठवून द्यायचा आहे. तर मित्रांनो, ही जाहिरात प्रसिद्ध झाली होती 9/10/2024ला. तर 60 दिवसाच्या आत तुम्हाला इथे फॉर्म तुमचा सबमिट करायचा आहे. तर मित्रांनो, इथे ही वॅकन्सी आहे सब इन्स्पेक्टर मोटार मेकॅनिक यासाठी वॅकन्सी आहे. तर इथे 124 अशा वॅकन्सी आहेत. तर मित्रांनो, इथे बघू शकता तुम्हाला 35,400 ते 1,24,000पर्यंत असं पेमेंट देण्यात येणार आहे. तर जॉबसाठी लोकेशन कुठे पण ऑल इंडियामध्ये कुठे पण राहणार आहे. तर तुम्ही लवकरात लवकर फॉर्म भरून घ्या. तर धन्यवाद मित्रांनो, असेच नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.